22 जानेवारी 2024 मित्रांनो, हा दिवस हा तमाम भारतीयांसाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. कारण मित्रांनो, त्या दिवशी मित्रांनो अयोध्येला भगवान श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. आणि पण मित्रांनो, जो हा इथपर्यंत जो प्रवास आहे तो प्रवास मित्रांनो नक्कीच साधा सरळ नव्हता. आता गेल्या जवळजवळ 30 वर्षापासून कोर्टामध्ये केस चालू होती, 30 ते 35 वर्षापासून. आणि त्याच्यानंतर मित्रांनो गेल्या 2 वर्षापूर्वी कोर्टाचा जो निकाल आला सर्वोच्च न्यायालयाचा, त्या निकालानुसार मग राम मंदिराची उभारणी चालू झाली. आपण मित्रांनो बघा, कुठल्याही मंदिराची उभारणी करायची म्हटल्यानंतर खर्च येतो. आणि मित्रांनो मला आठवते की साधारणतः 1990 सालापासून गावागावामधून राम मंदिरासाठी शिळा नेल्या गेल्या, विटा नेल्या गेल्या, परत दगडाचे जे काय आपण म्हणतो असे काय म्हणजे साधारणतः एक चौकोनी आकाराचे दगड वगैरे नेले गेले, बऱ्याचशा वस्तू ह्या तेव्हापासूनच नेल्या गेलेल्या आहेत. आणि पण मग मित्रांनो बघा, हे राम मंदिराच्या जे काही संपूर्ण बांधकामाचं काम करते करते राम मंदिर न्यास आणि किंवा राम मंदिर जन्मभूमी ट्रस्ट, आता ह्या संस्थेनं असं ठरवलं होतं का मित्रांनो, म्हणजे का ज्या वेळेस भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने मंदिर बांधण्याची परमिशन दिली आणि त्याच्यानंतर मग असं ठरवलं त्यांनी का भारतातल्या साधारणतः किती 1800 कोटी लोकांकडनं 900 करोड रुपये म्हणजे एकंदरीत साधारणतः जमा करायचे आणि मग राम मंदिराचं असं भव्य दिव्य काम करायचं, असं एकंदरीत मित्रांनो ठरलं होतं. पण आता मित्रांनो आपल्याकडे म्हण आहे बघा, देव मागतो म्हणजे का म्हणजे एखादा माणूस आंधळा असतो, तो मागतो मित्रांनो एक डोळा, देव देतो 2. झाले तसंच मित्रांनो 900 कोटी रुपयाचं टार्गेट होतं, म्हणजे राम मंदिर न्यास म्हणा, राम जन्मभूमी न्यास म्हणा, आणि मित्रांनो त्याच्यामध्ये जवळजवळ 5000 करोड रुपये जमा झाले. आता हे 5000 करोड रुपये जमा झाल्यानंतर मग मित्रांनो ह्या यांनी ट्रस्टने काय केलं का जवळजवळ त्यातले 3200 करोड रुपये म्हणजे का एकंदरीत पैसे जमा झाले आणि ते जमा झाल्यानंतर आत्तापर्यंतच्या रेकॉर्डनुसार मित्रांनो 3200 करोड रुपये का म्हणजे त्यांनी बँकेमध्ये एफडी केले आणि बँकेमध्ये एफडी केल्यानंतर मित्रांनो त्याच्या व्याजातूनच आत्तापर्यंतचं जे काम आहे ते काम राम मंदिराचं पूर्ण झालेलं आहे. आता एकंदरीत असं मित्रांनो बघा, आता मग असा प्रश्न पडतो का राम मंदिरा जन्मभूमीसाठी किंवा राम मंदिराच्या संपूर्ण बांधकामासाठी सगळ्यात जास्त देणगी कोणी दिली, तर मित्रांनो असाही प्रश्न आपल्याला पडतो. आणि मग आता मित्रांनो मग त्याच्यामध्ये काही नावं अशी पुढे येतात. आता हे जर एकंदरीत आपण बघितलं मित्रांनो बघा, तर आत्तापर्यंत 5000 करोड रुपयापेक्षा ह्या जास्त देणग्या या राम मंदिर ट्रस्टला भेटलेल्या आहेत आणि त्याच्यातले त्यांनी 3200 करोड रुपये मित्रांनो पंजाब नॅशनल बँक, त्याच्यानंतर बँक ऑफ बडोदा, तर म्हणजे या अशा सरकारी बँकेमध्ये 3200 करोड रुपयाच्या त्यांनी ठेव पावत्या केलेल्या आहेत.
आणि आत्तापर्यंत मित्रांनो 18 करोड लोकांनी राम मंदिरासाठी देणगी दिलेली आहे. आणि मित्रांनो राम मंदिरासाठी सगळ्यात पहिली देणगी आता म्हणजे ज्यावेळेस भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आणि त्याच्यानंतर सर्वात पहिली देणगी मित्रांनो भारताचे राष्ट्रपती त्यावेळेस होते, तर त्या भारताच्या राष्ट्रपतींनी मित्रांनो त्यांचं नाव रामनाथ कोविंद. आता तर ह्या रामनाथ कोविंदांनी त्यांची पर्सनल 5 लाख रुपयाची देणगी त्यावेळेस त्यांनी सगळ्यात पहिली त्यांनी मित्रांनो म्हणजे आपण असं म्हणूया का ती साधारणतः पहिली देणगी दिली. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आतापर्यंत ज्या देणग्या आल्या त्यातल्या सगळ्यात मोठी देणगी मित्रांनो ही 11 कोटी आणि 3 लाख रुपयाची आहे आणि ती देणगी दिलेली आहे मोरारी बापू यांनी. आणि त्याच्यानंतरची मित्रांनो आणखीन एक देणगी आलेली सगळ्यात मोठी, ती 11 करोड रुपयाची आहे आणि ती देणगी दिली आहे मित्रांनो गुजरातमधले सगळ्यात मोठे हिऱ्याचे व्यापारी, आपल्याला माहिती असतील ते त्यांच्या जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना त्यांनी कधी फ्लॅट दिलेत, कधी मर्सिडीज दिल्यात, तर असे हे व्यापारी मित्रांनो आणि त्यांचं नाव आहे मित्रांनो गोविंदभाई ढोलकिया. आता ह्या गोविंदभाई ढोलकियांनी 11 करोड रुपये देणगी त्यांनी राम मंदिरासाठी दिलेली आहे. आता हे एकंदरीत अशा ह्या देणग्या मित्रांनो राम मंदिरासाठी एवढ्या इतक्या देणग्या जमा झालेल्या आहेत आणि आत्तापर्यंत मित्रांनो फक्त 2 नावं आलेली आहेत का ह्या लोकांनी सगळ्यात मोठ्या देणग्या दिलेल्या आहेत. पण मित्रांनो कवा तर म्हणजे जेवढी अपेक्षा होती त्या अपेक्षापेक्षा कितीतरी पटीनं अधिक देणगी ही मित्रांनो ही आपल्या देशातील आपल्या राम भक्तांनी जमा केलेली आहे. आणि तेव्हा मित्रांनो ही माहिती म्हणजे आता काय झालं असेल, बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल का राम मंदिराचं काम नेमकी कोण करतंय, सरकार करतंय का, कोणता पक्ष करतोय का? तर मित्रांनो हे राम मंदिर जन्मभूमी जे आहे आणि राम मंदिराचं काम जे आहे ते मित्रांनो त्याच्यासाठी वेगळी ट्रस्ट आहे. म्हणजे का मित्रांनो जेव्हापासून ही केस कोर्टात गेलेली आहे तेव्हापासून मित्रांनो राम मंदिर जन्मभूमी ट्रस्ट आहे आणि हे सगळं काम तेच करते. केससुद्धा राम मंदिर जन्मभूमी ट्रस्टनेच लढलेली होती, ती केससुद्धा त्यांनी जिंकलेली आहे, देणग्यासुद्धा ते जमा करतात आणि मित्रांनो बांधकामसुद्धा हे जे काही चालू आहे ते सगळं त्यांच्याकडनं चालू आहे. आणि तेव्हा मित्रांनो जर ही माहिती आपल्याला चांगली वाटली असेल, महत्त्वाची वाटली असेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.